हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. ही आता बघा फटाकड्याची गाडी खाली करायसाठी आलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इकडे बघा, आमच्या इकडे सगळे हिरवं हिरवंगार वातावरण झाले का नाही, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, सगळं हिरवंगार वातावरण झाले. कुठं असं पांढरं पांढरं पडलेलं दिसत नाही, सगळं हिरवं हिरवं झाले. आणि तुम्हाला मी जी दाखवली होती माझ्या एका ब्लॉकमध्ये, जी कोंबडी बसवली होती मी ती, आणि ही कुत्रं दिसते का नाही, हो का पळालं, कोंबड्या धरतं ती कुत्रं, पळून गेलं मला बघून, त्याला माहिती आहे मी हाणणार त्याला. तर मी तुम्हाला दाखवते हो का, इथं एक कोंबडी बसवली होती मी तुम्हाला मागच्या ब्लॉकमध्ये दाखवलेलंच होतं. तिने हे ना आज एक पिल्लू काढले, एकच पिल्लू निघलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते ते पिल्लू. सगळ्या गोष्टी शेअर केल्या पाहिजेत, हे का नाही. एकच मिनटं जाळी उघडू द्या मला. तर तुम्ही बघू शकता. एक कोंबडी चावू नको ग मला, तू मागच्या वेळेस दाखवताना चावली होती का नाही. पिल्लू काय दिसेना तुम्हाला, आहे का नाही फ्रेंड. तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते पिल्लू. तर तुम्ही बघा बघा कोंबडी कशी चावती. जर माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही काय करता, व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, नुसता व्हिडिओ बघायचा म्हणून बघायचा. ए बघितलं का हे पिल्लू दिसलं का तुम्हाला? एकच काढलं हिने पिल्लू. हो का, एकच निघले. लय चावती कोंबडी, चावती निबार. आणि इथं ही खाली दुसरी बसवलेली. आणि इथे बघू शकता, इथं कोंबड्यांनी अंडी घालाय जागा केली, दिसलं का? दोनच अंडी घातल्यात. काल मी एक काढलं, परवा तीन काढली, आज दोनच आहेत इथं अंडी. बघा कशी जागा केली, अडचणीत जागा करतात बसायला.
कोंबडी दी पिल्लू काढलंय, एक एक पिल्लू काढले. ये रहा हमारे गांव का मौसम, देखिए किस तरह का है. लेडीज एंड जेंटलमैन, ये रहा हमारे गांव का मौसम, बहुत ही अच्छा दिखता है. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, ताईंनो, दादांनो, हे बघा मी आज काय बनवते घरी. तुम्हाला मी दाखवलं नाही दूध फोडताना, पण हे रसगुल्ले म्हणलं बनवावं. हे बघा, हे असं गोल करून घ्यायचं मस्त मध्ये. हे अर्धवट रेसिपी तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला बघायची असेल तर मी पूर्ण रेसिपी पण दाखवेल, तशी मला कमेंट करा. हे बघा, आज म्हणलं रेसिपी नको शेअर करा, आपण परत म्हणलं काढावं थोडीशी, पूर्ण नाही पण अर्धी तरी. काय माहीत सक्सेस होतंय का नाही, फर्स्ट टाईम करते मी आता. असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवते.
हे आता सगळे रसगुल्ले ह्याच्यात टाकून घेते मी पातेल्यात. पाक केलेला आहे, पाक साखरेचं पाणी. तर हे बघू शकता, हे सगळे टाकलेले आहेत त्याच्यात. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. तर आता हे काय म्हणते त्याला, रसगुल्ले तयार झालेले आहेत. तर माझी रेसिपी ही अर्धवट झालेली आहे. मी अगोदरच सांगते तुम्हाला का तर रेसिपी चालू केली तेव्हा मला आहे ना लक्षातच नाही आलं की व्हिडिओ काढावं म्हणून. नंतर लक्षात आलं व्हिडिओ काढावं म्हणून, तोपर्यंत गोळे बनवायचे चालू झाले ते माझे. तर कुणाला रेसिपी पाहिजे असेल तर मी पुन्हा एकदा प्रयत्न करेल आणखीन टाकण्याचा. तसं नक्की सांगा, माझ्याकडून ही चुकून झाली आहे, अर्धवटच झाली रेसिपी. तर चालेल, ठीक आहे. कुणाला बनवायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी सांगेल रेसिपी कशी आहे काय आहे, परत एकदा मी बनवून दाखवील. तर आता हे रेडी झालेलं आहे खाण्यासाठी. आता गॅस बंद करून घेते.
मरता मरता वाचते. अगे चाकू ती कोण द्यायचं हलताय? मम्मी, कणखर म्हणजे काय ग? मम्मी, आई सांग ग, कणखर म्हणजे काय? ए मम्मी, कर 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 कर, कणखर म्हणजे काय सांग की. सांग ना.